मी चहा बनवतोय. मी झोप तुम्हाला झोपलेली दिसते आहे. मी रात्रीपर्यंत झोपले नव्हते, आता झोपलेले.
होय, मग उठली कशाला एवढ्या लवकर? आज सुट्टी, आज बरोबर जाग आली हो ना? रोज उठ अगं उठ अगं उठ अगं तरी नाही. आणि आज शनिवारचं का उठली मग? आ ऐ का उठली?
भूक लागली.
बरोबर, इतर दिवशी नाही लागत आहे का नाही? आ
मला नाही त्या दिवशी लागली.
हा हा तेच ना, तेच ना. आणि बरोबर टायमिंगला शी येते, शू येते, बरोबर कामांच्या ह्याच्यामध्ये गोंधळ होतो आहे की नाही? इतर दिवशी इतर दिवशी ओरडून ओरडून म्हणायला लागतं, अगं उठ स्कूल आहे, अगं उठ स्कूल आहे, तरी पण उठायचं नसतं आम्हाला. आणि बरोबर शनिवारचं किंवा रविवारचं म्हटलं ना की अरे आज आपल्याला झोपायला भेटेल, आपण झोपूयात नीटनीटकं, बरोबर साडेसात आठ वाजता उठून रेडी. मला शी आली, मम्मा मला भूक लागली. हसतीस काय? माझी एवढी चिडचिड काय झाली माहिती का तुम्हाला? दाखवते, हे दिसतंय. <laughs> आणलेले ब्रेड शिल्लक होते, शिल्लक, म्हणून म्हटलं की चला आता ह्याची एक्सपायरी डेट जी आहे ती दहा तारीख आहे, दहा फेब्रुवारी, तर आता त्याच्या आधी आपण ते संपवून टाकूयात पटकन. म्हणून कधी नव्हे ते चहा ठेवला. आम्ही चहा पित नाही, आम्ही दूध पितो. आम्ही इकडे चहा ठेवलेला कमी गॅसवरतीच होता बऱ्यापैकी. तोपर्यंत आमच्या मॅडमला असं झालं, मॅम मला शी आली, मॅम मला शी आली. तिकडे शीला नेऊन बसवलं. तोपर्यंत पटकन माघारी येईपर्यंत हा सगळा खालून एवढा मोठा लोंढा चहाचा इकडून असा चाललाय. आता काय करायचं? कोण क्लीन करणार ते? का तुझ्यासाठी चहा केला ना, तू म्हटलीस ना बटर खायचं, टोस्ट खायचे, आज पाव खायचा, कारण आज सुट्टी आहे. हं? सकाळी सकाळी मी उठायच्या आधी हे सगळा पसारा एक एक्स्ट्रा आणून ठेवलेलं असतं. सगळे डब्बे डुब्बे काढून सगळं असं लाईननी मांडलंय, जशी ट्रेन असल्यासारखी. हा, आणि स्वतः हे हे सगळं मांडून ठेवले असं का म्हणलं मग?
भूतानं व्हायला.
फटके देऊ का आगाऊपणा केल्यावरती? हा कोणी कोणी? हा काय यार चहाचं सगळं
ही माझी मम्मा आहे. मी पसारा वाढवून ठेवलाय आणि ही माझी मम्मा चिडून बसली.
चिडून नाही, आता आरती करते, आरती आहे की नाही? हे कपडे आणले त्याच्या घड्या घाल.
मी घालू.
मी धुतले, तू घड्या घाल.
तू धुतले.
हा मग तेच, तू घड्या घाल.
मी का तू?
हा, नाही नाही, मी धुतलेत ना, तू घड्या घाल.
मला छोटे छोटे काढून दे.
नाही, त्यातली जी आहेत सगळी सारखीच आहेत. तू सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायच्यात, ही शिक्षा आहे तुला. मी तिथलं क्लीन करते तोपर्यंत तू ह्या कपड्यांच्या घड्या घाल.
ही वाला नाही आहे.
नाही, जे येतं ते घाल. ट्राय करायचं, येत नाही येत नाही होत नाही काय नाही, मला माहिती नाही काय. मला चिडचिड करायला लावायची नाही अजिबात सुद्धा. आज मी खूप वैतागली आज. एकतर माझी झोप नाही झालेली आहे बिलकुल, एवढ्या सकाळी सकाळी उठली आहे. आणि मला आता ते चहाचं पण सांडले. मी चहा आणि ते खायला घेऊन येते. ब्रश करून आली आहेस ना?
हा.
हं? हा, आवर पटकन ते पटकन. त्या सगळ्या कपड्यांच्या मला घड्या झाल्या पाहिजेत मी येईपर्यंत. सगळं आवरलेलं आहे, काही खराब नाही आहे. मी चहा घेऊन येते तोपर्यंत हे कर. अजून पूजा करायची, आंघोळ करायची.
आणि काय उशीर झालाय का?
झालंय का उशीर?
हा.
नाही नाही, आज सुट्टी आहे ना तुला स्कूलला. आज आज कसा काय उशीर होतोय? आज कुठला उशीर झाला? कुठला झाला उशीर आज? हा, रोज नाही म्हणत. ए I my mom is my bestie. तुझी मैत्रीण कोण आहे? बेस्ट फ्रेंड कोण आहे?
मम्मा.
हम्म. म्हणून मला अशी करते का तू?
कशी?
हम्म?
कशी?
का ग, इतर दिवशी का नाही उठत झोपेतून? आ आणि शनिवार रविवार मला झोपायचं असतं तर तू का उठते?
मला भूक लागलेली असते.
इतर दिवशी का नाही लागत? रात्री पनीरची भाजी, रोटी, राईस कोणी कोणी पोटात ह्या भरला एवढा मोठा? आ आज बरी भूक लागली. हं? बरी भूक लागली आज. अं, तुझ्या कपड्यांच्या घड्या झाल्या की मग आपण चहा पिऊया. चहा पिऊया म्हणजे खाऊया, प्यायचा नाही. एक तर मला सर्दी झाली आहे खूप जास्त. हां, तुला काळजी आहे का माझी?
हाय.
हां, काय काळजी आहे तुला माझी?
हाय ते. हाय.
काय कशी दाखवणार काळजी माझी, सांग ना. हां, आता एखादं म्हणेल की मग अशी म्हटली की आम्ही चहा पित नाही, मग इतर वेळेस तर चहा चहा माझा खूप आवडीचा विषय आहे.
एवढे.
चहा मी पिते, फक्त मी शरूला चहा देत नाही आणि तिला दूध दिलेलं असतं आणि तिच्यासोबत मी पण सकाळचं दूधच पिते. आमच्याकडे चहा घरी सकाळी बनत नाही. इतर वेळेस कधी मला वाटलं एकदम तर मी बाहेर जाऊन पिते किंवा मग थोडा माझ्यापुरता ठेवते. आज दोघींसाठी केला आहे हा उद्देश आहे. बाकी बाहेर कुणी चहा ऑफर केला किंवा बाहेर गेलं तर मग म्हणजे जेवणासारखा चहा होतो. बा इथं घरी नाही करत मी चहा, बस एवढंच.
<laughs>
तिकडे आवाज तू गेला.
चहा बंद करून आले मी. मला लय डोकं फिरलंय. मी आहे ना काल रात्री स्वयंपाक झाल्यावर सगळं किचन घासून पुसून स्वच्छ केलं, तर आज परत चहा सांडलाय तिथं. <laughs> मला नाही करायचं तू क्लीन, तू कर.
नाही. मम्मी दे ना.
काय कपड्यांच्या घड्या घाल, मी त्याशिवाय काहीच करणार नाही.
भूक लाग.
मला उठूच वाटत नाही. माझं कंबरटं ना कंबरटं गेलंय, पाय दुखतायत माझे खूप जास्त, पाय दुखतायत माझे, डोकं दुखतंय, मला बरं वाटेना. काय काय लगेच तत्परच असतात मॅडम. मम्मा चिडली की बस झालं इकडे कम. आज चिडून हक पण नाही केलं झोपेत उठलं. चल पटकन चल बाबा, राहून दे. ये इकडे चल चल ये. माझी घुंगरी घुंगरी ए तुमची पण पोरं अशीच करत असतील ना? इतर दिवशी शाळेच्या दिवशी यार नाहीत उठत, आणि ज्या दिवशी सुट्टी आपण म्हणलं ना की चला आज स्वयंपाक उशिरा करायचा आहे, झोपले झोपू द्या, आपण पण झोपून घ्या ह्यांच्यासोबत. अरे कशाचं काय, आधीच उठून बसली. मी म्हातारी झाली ना, मी पण अशीच करणार तुला. तू ऑफिसला चालली की मी अशी झोपणार झोपणार. तू म्हणली ना उठकी मग मम्मा मा उशीर झाला ऑफिसला जायला, तरी मी म्हणणार झोपू दे ना पाच मिनटं, पाच मिनटं झोपू दे ना. आणि ज्या दिवशी तुला शनिवार रविवारची सुट्टी असली ना की मी उठून असं करणार, शरू मला भूक लागली, शरू मला भूक लागली. मग तू काय करणार?
मग मी देणार स्वयंपाक करून.
अगो माझी शिवणी, माझी चिमू, नन्नू, माझे बोबू, माझे कुत्तू.
ब्लॉग बंद कर पहिले.
नाही करणार मी ते ब्लॉग बनवलं ना, हा ते ब्लॉग बनवल्यावरती तुला माहिती आहे ना काय होतं, काय होतं, काय होतं?
काय काय पैसे जमा येतात.
<laughs> हो, मग त्याच्यातून आपण काय आणतो तुला?
काय
खाऊ आणतो, कपडे आणतो, सगळ्या गोष्टी आणतो आपण. ते बनवावं लागतं.
काय बनवायला?
सगळे लोक बघतात, मग व्ह्यूज येतात, व्ह्यूज आले की मग डॉलर येतात.
डॉलर म्हणजे काय?
डॉलर म्हणजे आपले कसे इंडियामध्ये आपण रुपये म्हणतो, एक रुपया, दहा रुपये, शंभर रुपये, तसं यू एसला म्हणजे अमेरिकेला तिकडं डॉलर म्हणतात. डॉलर त्यांचा एक डॉलर म्हणजे आपला पंच्याऐंशी रुपये असतात. चौऱ्याऐंशी पंचे काय कळलं तुला? चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी
पैसे.
हां, <laughs> तसं असतं. मग आपण हे असं टाकतो तर मग आपले जे पण फॉलोअर्स आहेत, फॅन्स आहेत, त्या सगळ्यांना आव एकच नाही करायचं छी, तर त्यांना आवडतं ह्यांचं काय चाललंय, हे लोक काय करतात, कसं करतात, मग त्यांना ते बघायला आवडतं आपण जे काय करतो कसं ते, म्हणून आपण हे टाकत असतो. मग आपण त्यांचं एंटरटेनमेंट करतो की नाही, त्यांचा वेळ घालवतो, त्यांना आपण एंटरटेनमेंट करतो, म्हणजे ते लोक आपलं बघतात, त्यांचा टाईम जो असतो तो पास करतात, मग त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला डॉलर मिळतात,
मग ते पैसे मिळत असतात का काय मिळत असतात?
पैसे पैसेच मिळत असतात.
मला भूक लागली बाबा, मी घेऊन येते.
पण मी पण उठते आता, खाऊन घेतो थोडंसं. झालं आता. आज काय मी मस्त मध्ये डाळ भात करणार आहे आज. आणून ठेव सगळं, मी आलेच. बरोबर शनिवार रविवारची भूक लागते. आणि असं होप नाही करतायत, म्हणजे काल रात्रीचं शिल्लक आहे बरं का, राईस आहे, चपाती आहे, पण शिळं नाही देऊ वाटत तिला. मी खायला तर थोड्या वेळाने मी काय करणार, तिच्यासाठी खिचडी भात बनवणार आणि मी ते शिल्लक आहे ते खाणार. एकट्यापुरतं कुठं काय करायचं हा पण प्रश्न आहे. तिचं कसं पण भागतं, मला नको वाटतं एकटीला. मग ती जर खाणार नसेल ना, किंवा तिच्या माऊकडून वगैरे किंवा प्रॉपर खाऊन वगैरे आली असेल. मग नाटकी नाटकी इतकी नाटकी झाली आहे तू, तुला माहिती आहे तू पडली की मम्मा पळतच सुटणार, पण मी आता तुला बघितलं की तू कशी नाटकं केली पडताना ती. शीट पळ तिकडं नखरे. मी आहे त्या दिवशी मला खूप जणांनी विचारलं तू काय लावलं होतं चेहऱ्याला, तर मी ते हळद थोडीशी अशी गरम करून इन्स्टाचे नखरे केले होते. हा बघितलं होतं की हळद गरम केलेली, त्याच्यात मध टाकला होता आणि तो मग चेहऱ्याला लावला आणि खरोखरीच आहे ना बऱ्यापैकी टॅनिंग निघलं माहिती आहे का असं. हम्म.
कचरा डब्यामध्ये टाकायचं.
असं लिहिलंय का त्याच्यावर? सगळं इंग्लिश आहे बरं का, पण आम्ही काय करतो की चित्र असे बघतो आणि सांगतो की कचरा डबेमध्ये टाकावा. हे कसे ऑइलचे डाग पडलेत.
कचरा डब्यामध्ये टाकायचा.
हम्म. मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेल की आहे ना यूट्यूब मॉनिटाईज कसं होतं किंवा काय असतं आणि then नाही का की अर्निंग कसे होतात त्याच्यामधून, तुम्ही काय करायला लागेल तुम्हाला. आता ॲक्च्युली जे ऑलरेडी रील्स बनवतात, इन्फ्लुएन्सर्स आहेत, त्यांच्यासाठी यूट्यूब मॉनिटाईज करणं खूप सोपं काम आहे आपण म्हणू शकतो, कारण तिकडे fan base, fan followings already खूप सारे जमा असतात. बट जे नॉर्मल असे यूट्यूब चालू करणार स्टार्टिंगला तर व्ह्यूज असेल ते वॉच टाईम त्याची खूप मारामारी आहे. तर बघूयात, मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये थोडंसं गाईड करेल की कसं असतं काय असतं. जर प्रॉपर तुमचे रन झाले किंवा व्ह्यूज झाले किंवा प्रॉपर तर मॉनिटाईज एकदा झालं की तुम्ही आरामात त्यातून चांगल्या पद्धतीने अर्निंग्स करू शकता. So will guide in next video. बाकी आमचा चहा पूर्ण पूर्ण दुधाचा केला होता यार मी चहा, पूर्ण दुधाचा. आता त्याला वाढवायला लागलं, दूधच संपलं तर तो असा झालाय. कुणीतरी मला खूप वेळा म्हटलं की ना ते ॲल्युमिनियमचं पातेलं वगैरे मग नका वापरू, आता का नका वापरू ते काय मला कळलं नाही. पण जर्मल जर्मलची भांडी असंच मी ऐकलेलं, आणि जर्मलची भांडी खूप आधीपासून आहेत, म्हणजे काय माहिती.
मम्मी, कधी जायचं चहा प्यायला?
अ चहा प्यायला हे काय आता झालं की गरम होतोय, चलो आलेच घेऊन.
थांबा, मी हे डबा जाते.
हम्म झाका ते सगळं आवरून ठेवा. या चहा प्यायला.
या या लवकर या चहा प्यायला.
बाय म्हणा त्यांना.
बाय.
आणि ते तुझं लाईकच राहिलं की.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद. बाय बाय. लाईक करेंगे, फॉलो के सब्सक्राइब करेंगे.
चलो सी you, bye. He होती अजून एक अशीच चिडचिडी मॉर्निंग <laughs> आणि ती पुन्हा एकदा हॅपी झाली आहे.
Bye, see you. Bye, see you, bye bye.
बर तर जाऊ दे, अवताराचं काही नाही आहे. मी कधीच व्हिडिओ एडिट नाही करत माझे, किंवा माझ्या व्हिडिओमध्ये कुठलाही असा आर्टिफिशियलपणा नसतो. जे आहे ते तुमच्यासमोर असतं आणि I don't care. म्हणजे बऱ्याचदा काही लोक मला दोन तीन
हे माझं चित्र उगाच आणलेलं होतं आणि मला येत नव्हतं.
आता येतंय की पण आता येतंय की पण आता शिकवलंय की आता येतंय की नाही, आता यायला लागलं की नाही, एक दोन सगळे कळायला लागले आता.
तर कोणीतरी कोणीतरी मला कमेंट, थांब बाबू एक मिनटं, बाबू दोन मिनटं, बाबू दोन मिनटं.
One, two, three, four, five, six.
कोणीतरी मला कमेंट केलं होतं, कमेंट पण आणि प्रायव्हेट पण, थोडं आवरत जा स्वतःला, प्रेझेंटेबल राहत जा आणि थोडंसं ठरवून ब्लॉग करत जा क्लीन. मी म्हटलं की नाही, माझा कंटेंटच असा नाही आहे ना की ठरवून हे ते. माझ्या मनामध्ये आलं, मी मोबाईल काढते, कॅमेरा ऑन करते आणि डायरेक्ट शूटला चालू करते. मग त्यावेळेस मी असं नाही बघत की अरे नाही हे असं चांगलं नाही दिसत आहे, मग ह्यांना दाखवायचं, ह्यांना आवडलं पाहिजे. नो, सगळ्यांच्या घरामध्ये राडा आहे, सगळी लोकं अस्ताव्यस्त आहेत आणि प्रत्येक वर्किंग विमेन असेल, विमेन असेल, कुणीही असं मी त्याला असं हे नाही करणार की हे ते असं हाफ हाफ, सगळ्यांचं तेच आहे. प्रत्येकाच्या मागं घाई गडबड ते आहे आणि ह्या सगळ्यांमधून वेळ काढून आपण किती गोष्टी काय मॅनेज करत असतो, कसं करत असतो, हे मांडण्याचा फक्त तुमच्यासमोर प्रयत्न असतो. मग बऱ्याचदा होतं की हे तू असं बाहेरचं खाता तुम्ही किंवा हे असं आणून बनवता आणि ते करता. हो, रोज नाही, रोज ब्लॉग येत नाही यार, कधीतरी ब्लॉग्स येतात, त्यावेळेस ते बनवलेलं असतं.
Mummy,
हां बेबी दोन मिनटं, आता ह्याच्यात पण होणार की अरे पोरगी मागं किती ओरडतीये वगैरे. नो, ते नेहमीच आहे, ज्याच्या त्याच्या आईला वगैरे माहिती आहे की जेव्हा आपण खायला घालतो ना, ही पोरं खात नाहीत, म्हणजे त्यांच्या मागं पळायला लागतं. आणि जेव्हा आपण असं काही करत असतो ना किंवा ते मग त्यांची अशी नखरे चालू होतात, इंग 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 करून चालू होतात. ॲक्च्युली ते काय बघितलं ज्याला त्याला माहिती असतं. सो काही हे बघितलं बघितलं नाटक बघितलं तर तसं असतं. सो ह्या अशा पाच दहा मिनिटांच्या ब्लॉगवरून कधीच कोणाला जज करत जाऊ नका. तुमच्यासमोर अशाच गोष्टी दाखवल्या जास्त दाखवल्या जातात लोकांकडून ज्या तुम्हाला दाखवायच्याच असतात. आता हे मी करू शकले असते की नाही, मला चहा नाही दाखवायचा, मला बटर नाही दाखवायचं, मला ब्रेड नाही दाखवायचं, मला हे केलेलं नाही दाखवायचं, मला एकदम नीट टापटीप दाखवायचं.
इकडे बघा माझी सायकल. मम्मी,
बट नो, आहे आमची लाईफ अशी, आम्ही असंच चालतो.
इकडे बघा माझी सायकल.
आणि हे कुठलंही असं ठर ठरवून वगैरे काही नसतं, जे आहे ते रियालिटी बेस आमचे व्हिडिओ असतात. आवडले ठीक, नाही आवडले आपण पुन्हा दुसरे बनवूया. जे आवडतील ज्याला ते लाईक करतील, शेअर करतील, कमेंट्स करतील, आणि नाही केलं तरी व्ह्यूज मॅटर्स. <laughs> तर ठीक आहे, असंच प्रेम देत जा. ऑलरेडी तुम्ही खूप व्लॉग्सला प्रेम प्रेम देत आहात, इंस्टाग्रामवरती तुम्ही बघत असतात आणि यूट्यूबवरती जसे जमेल तसे कंटेंट्स जे डेली लाईफ असतात ते त्यासाठीच ते ब्लॉग्स असतात, त्याच्यात कुठला असा ठराविक कंटेंट नाही आहे.
अम्मा, मला ते खाय पावडर दे ना.
खारीक पावडर नाही बाबू, तो रवा भाजून ठेवलाय गरा करायला. हम्म, करायचं का?
खरंय.
करूयात हे खाल्ल्यावर. सो स्टे ट्यून, खूप मोठा ब्लॉग झालाय. Bye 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 bye, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात.
मम्मा, हे करायचं का घरात?
हां काय रे, हां करूयात की. बाय. त्याला किती वेळ लागतो, भाजून ठेवलाय, फक्त पाणी गरम करून त्यात टाकायचं आहे. स्टे ट्यून फॉर गरा.